अजित पवार म्हणजे मोकळे ढाकळे नेते, पीआर स्ट्रॅटेजी आणि टिपिकल टायवाल्या प्रेझेंटेशनच्या पलीकडे जाऊन इलेक्शन लढवणारे नेते म्हणून अजित पवारांची आजवरची ओळख. कोणत्या पीआर स्ट्रॅटेजीतून लिहिलेलं साधं भाषणही अजित पवार करत नाहीत. आता मात्र अजित पवारांनी सिस्टीम उभारल्याचं बोललं जात आहे. गुलाबी रंगासोबत गुलाबी जॅकेट अजित पवार घालू लागले आहेत. आजवर अंतरवली सराटीत न गेलेले अजित पवार आता थेट विशाळगडाच्या पायथ्याला पोहोचू लागले आहेत. नुकतीच राष्ट्रवादीने प्रवक्ते पदावर धनंजय मुंडे आणि राजेश विटेकर यांची नियुक्ती केली. पीआर स्ट्रॅटेजीनुसार वंजारी आणि मराठा हे कॉम्बिनेशन या निर्णयातून साध्य करण्यात आलंय. थोडक्यात अजित पवारांनी आजवरची थेट निर्णय घेण्याची आणि हम करे सो कायदा म्हणण्याची स्ट्रॅटेजी पीआर कंपन्यांना दिल्याचं बोललं जातंय. पण हे सगळं कशासाठी? स्वतंत्र लढण्यासाठी. अजित पवारांनी स्वतंत्र लढण्याची तयारी सुरू केली आहे म्हणून स्ट्रॅटेजी आखण्यास सुरुवात केली आहे असं बोललं जातंय. याची कुणकुण संघ परिवाराला लागल्यानेच साप्ताहिक विवेकमधून काही दिवसांपूर्वी अजित पवारांवर निशाणा साधल्याचं बोललं जातंय आणि याचीच कुणकुण एकनाथ शिंदेंना लागल्यानेच शिंदेंनी जागा वाटपात 126 जागांचा दावा केल्याचं बोललं जातंय. पण खरंच असं आहे का? अजित पवारांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची तयारी खरंच सुरू केली आहे का? स्ट्रॅटेजी, जागा वाटप, माघारी फिरण्याच्या चर्चा या सगळ्या घडामोडींमधून अजित पवारांचा स्वतंत्र लढण्याचा प्लॅन साकारला जातोय का? समजून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात करूया ती म्हणजे अजित पवार स्वतंत्र लढतील ही चर्चा कोणत्या आधारावर सुरू झाली आहे इथपासून. लोकसभा निवडणुकांनंतर भाजप आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी जडल्या. भाजपला जे काही नुकसान सहन करावं लागलं ते अजित पवारांना सोबत घेण्यामुळेच असा दावा भाजपच्या संघ परिवारातल्या लोकांनी करण्यास सुरुवात केली. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भाजपचा पारंपरिक मतदार नाराज झाला आणि तो निवडणुकीपासून अलिप्त राहिला असं बोललं जाऊ लागलं. तर राष्ट्रवादीकडून अजित पवारांमुळे भाजपला कसा फायदा झाला आणि उलट भाजपनं मुस्लिम विरोधाचं कार्ड मोठं केल्यामुळे भाजपचाच राष्ट्रवादीला कसा तोटा झाला हे सांगण्यास सुरुवात केली. त्यानंतरच्या घडामोडींमध्ये भाजप स्वतःहून अजित पवारांना दूर करेल अशा चर्चा रंगल्या आणि आता अजित पवार स्वतःहून स्वतंत्र लढण्याची तयारी करू लागलेत अशा चर्चा रंगू लागल्या. आता अजित पवार स्वतंत्र लढतील असा दावा करणारी ही महत्वाची कारणं आहेत. कारण क्रमांक 1, भाजपसोबत गेल्यामुळे राष्ट्रवादीची मूळ वोट बँक अजित पवारांसोबत आलेली नाही. ही वोट बँक परत मिळवायची असेल तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने एकतर शरद पवारांसोबत ऍडजस्ट करायला हवं अथवा स्वतंत्र लढायला हवं असं बोललं जाऊ लागलंय. कारण क्रमांक 2, स्वतंत्र लढण्याच्या निष्कर्षापर्यंत अजित पवार गट आल्यानेच अजित पवारांनी पक्षाचं आणि स्वतःचं असं कॅम्पेन करण्यास सुरुवात केली आहे आणि यातूनच महाराष्ट्राची यात्रा योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याची स्ट्रॅटेजी आखण्यात येऊ लागली आहे. कारण क्रमांक 3, भाजपच्या विरोधात लोकांमध्ये असंतोष आहे. विशेष करून दलित आणि मुस्लिम मतं भाजपसोबत येण्यामुळे दुरावली जात आहेत.
भाजपचं जहाज बुडू लागलं आहे, त्यामुळेच यातून वेळीच उडी मारून स्वतंत्र लढणं आणि निकालानंतर सत्तेत जाण्यासाठी योग्य त्या आघाडीला पाठिंबा देणं. अर्थात अजित पवारांसमोर स्वतंत्र लढण्यासाठी अनेक कारणं आहेत, पण खरंच अजित पवार स्वतंत्र लढतील का आणि आक्रमक पीआरची स्ट्रॅटेजी त्यासाठीच उभारली जात आहे का, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. तर मुळात या चर्चा सुरू झाल्या आहेत त्या अजित पवारांच्या आक्रमक स्ट्रॅटेजीवरून. तर त्यासाठी अजित पवार नेमके कोणत्या नरेटिव्हमध्ये अडकले आहेत हे आपल्याला समजून घ्यावं लागतं. राष्ट्रवादी पक्षाची ओळख मुळातच निवडून येणाऱ्या लोकांची मोळी अशी केली जाते. मात्र ही मोळी मारणारी गाठ होती, त्या गाठीची अर्थात शरद पवारांची व्यक्तिगत अशी विचारसरणी होती. याच विचारसरणीमुळे पक्षाची आणि पवारांची विचारसरणी एक म्हणून ओळखली गेली. विशेष करून 1999 नंतर राष्ट्रवादीची स्थापना झाल्यानंतर पक्षाला काँग्रेस पूरक एक स्वतंत्र विचारसरणी असणं पवारांना गरजेचं वाटू लागलं. त्यातूनच पवारांनी सातत्यानं कृषी मंत्रीपद स्वतःकडे ठेवलं. सुप्रीम मराठा लीडर, पुरोगामी नेतृत्व, शेतकरी नेतृत्व अशी पवारांची प्रतिमा होत होती आणि हीच पक्षाची विचारसरणी झाली. थोडक्यात सांगायचं तर राष्ट्रवादी पक्षाची विचारसरणी पुरोगामित्वाची आहे का, तर नाही, ती शरद पवारांची आहे, म्हणून ती पक्षाची विचारसरणी समजली गेली. थोडक्यात जी शरद पवारांची वैचारिक भूमिका ती राष्ट्रवादीची वैचारिक भूमिका असो. तर आता राष्ट्रवादी पक्षाच्या अजित पवार गटाचा नेमका घोळ इथेच झाल्याचं दिसतं. म्हणजे पवार दुरावल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाची विचारसरणी पवारांसोबत पवार गटाकडे गेली आणि अजित पवारांना आपल्या बंडखोरीला सैद्धांतिक बळ देता आलं नाही. अर्थात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातले नेतेच आज स्पष्टपणे कबूल करतात की आमच्याकडे कोणतीही विचारसरणी नाही, हीच आमची विचारसरणी समजा. त्यामुळे अजित पवार गटाला नेमका तोटा बसतोय तो वोट बँकेच्या राजकारणात. भाजपसोबत जाण्यामुळे अजित पवार गटाकडे येऊ शकत असणारा मुस्लिम आणि दलित मतदार आला नाही. भुजबळांच्या भूमिकेमुळे सोबत असणारा मराठा मतदार दुरावला. शेती, शेतकरी आणि ग्रामीण राजकारणावर अजित पवारांपेक्षा शरद पवारांचा प्रभाव अधिक आहे आणि ओबीसी राजकारणात भाजप स्पर्धक म्हणून उभारला गेला आहे. थोडक्यात फक्त निवडून येणाऱ्या नेत्यांची मोळी अजित पवारांसोबत असल्याचं दिसून येतं. अशावेळी वोट बँकेच्या राजकारणातून दुरावलेले समूह बांधून घेणं अजित पवारांसमोरचं मुख्य आव्हान आहे. इथे एकनाथ शिंदेंनी आपल्या बंडाला हिंदुत्वाची जोड दिल्याने शिवसेनेपासून दुरावूनही हिंदुत्वाच्या फॅक्टरवर आम्ही एक आहोत ही नैतिकता त्यांना जोडता आल्याचं दिसतं. काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊनही मूळ पक्ष आमचा आहे असं म्हणून बाळासाहेबांच्या वारसा हक्काचा दावा ठाकरेंना करता येतो. अर्थात या दोन्ही निकषांवर या दोन्ही गटांना आपली मूळ वोट बँक ताब्यात ठेवता येते. अजित पवारांना मात्र यातली कोणतीच गोष्ट शक्य झाल्याचं दिसत नसल्याने अजित पवार पराभवानंतर कामाला लागले आहेत असं म्हणता येतं. असो, तर अजित पवार PR स्ट्रॅटेजीने जे काम करू लागलेत त्याचं महत्त्वाचं कारण स्वतंत्र लढणं हे नसून स्वतंत्र अस्तित्व तयार करणं हे आहे, हे आपण समजून घेतलं. आता मुद्दा राहतो तो प्रॅक्टिकल राजकारणाचा. भाजप आणि अजित पवार हे दोन्ही पक्ष स्वतंत्र लढावं म्हणून एकमेकांना पूरक भूमिका घेतील का? सुरुवात करूया अजित पवार गटापासून. स्वतंत्र लढण्याचा निर्णय घ्यायचा असेल तर अजित पवारांना एकाच वेळी मविआ आणि भाजप सेना उमेदवारांचा सामना करावा लागेल. अशा वेळी सुरुवातीला बोलल्याप्रमाणे कोणतीही एक विशिष्ट वोट बँक किंवा पक्षाचा म्हणून कोणताही एक अजेंडा अजित पवारांसमोर नसणार आहे. थोडक्यात स्वतंत्र लढताना अजित पवार नेमकं कशासाठी मतं मागणार, नेमका कोणाचा विरोध करणार? अशा वेळी फक्त हमखास निवडून येणाऱ्या 15 ते 20 जागांवर अजित पवार गटाचं महत्त्व अधोरेखित होऊ शकतं. पण हे महत्त्व भाजप सेनेसोबत महायुतीतून लढतानाही कायम राहतं. विशेष म्हणजे अशा वेळी पारंपरिक विरोधक असणाऱ्या भाजप सेनेचा विरोध अजित पवार गटांच्या उमेदवारांना झेलावा लागणार नाही. महत्त्वाचं म्हणजे याच समीकरणांमधून अजित पवार गटासोबत आमदार जोडले गेलेले आहेत. स्वतंत्र लढताना ठिकठिकाणची राजकीय समीकरणं वेगवेगळी असतील आणि त्याचा फटका अजित पवार गटाला सर्वच पातळ्यांवर बसू शकतो. थोडक्यात स्वतंत्रपणे लढताना नसणारा अजेंडा, नसणारी विचारसरणी ही गोष्ट अजित पवारांना मर्यादित करताना दिसून येऊ शकते. आता मुद्दा राहतो तो भाजपचा. अजित पवार गटाची साथ योग्य वेळेत सोडली तर दुरावलेली वोट बँकही सोबत ठेवता येऊ शकते. शिवाय राष्ट्रवादी आपापसातल्या संघर्षापुरती मर्यादित करता येऊ शकते. प्रॅक्टिकल राजकारणात अजित पवारांची साथ सोडण्याचा भाजपला फायदा होऊ शकतो असं बोललं जात होतं. पण हे कुठपर्यंत? तर जोपर्यंत लोकसभेचे निकाल लागत नव्हते तोपर्यंत. लोकसभेच्या निकालांची आकडेवारी पाहिली तर अजित पवार सोबत येण्याचा भाजपला फायदा झाल्याचं दिसतं. अजित पवार गटाचे नेते असणाऱ्या बऱ्याच मतदारसंघात भाजपच्या उमेदवारांना लीड मिळाल्याचं दिसून येतं. शिवाय मुस्लिम, दलित, मराठा वजा करून भाजपला राजकारण अशक्य असल्याची जाणीवही झाली आहे. अशावेळी मुस्लिम दलित बेरीज कायम ठेवण्यासाठी किमान अजित पवारांचा फायदा होऊ शकतो या विचारात भाजप आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्रात सध्या भाजपचं नव्हे तर एनडीएचं सरकार आहे. थोडक्यात भाजप आघाडीचं सरकार आहे. अशावेळी एका निवडणुकीत रिझल्ट देता आला नाही म्हणून भाजपकडून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटासोबत असणारी युती तुटली तर गठबंधन फॅक्टरवर केंद्रीय पातळीवर चुकीचा मेसेज जाऊ शकतो. ही गोष्ट सर्वात जास्त भाजपला अडचणीची ठरू शकते, कारण उपयोग झाला नाही तर भाजप साथ सोडतं हे नरेटिव्ह एकनाथ शिंदेंसाठीही अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळेच भाजप तरी अजित पवारांची साथ सोडून अजित पवारांनी वेगळं लढावं या विचारात असल्याचं दिसत नाही. प्रॅक्टिकल राजकारणात अजित पवार सोबत नसल्याने फायदा होईल असं बोललं जात असलं तरी भाजपचं केंद्रीय नेतृत्व सध्या या स्थितीत नसल्याचं बोललं जातं.
थोडक्यात काय, अजित पवार वेगळे लढतील का? तर याची शक्यता फार कमी आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला तसं होऊ द्यायचं नाही. अजित पवारांनाही वेगळं लढताना अजेंडा नसणार आहे. थोडक्यात अजित पवारांच्या आक्रमक पीआरचं जे काही चालू आहे ते अजित पवारांचं स्वतंत्र अस्तित्व उभारण्यात, ना की स्वतंत्र निवडणूक लढवण्यात. आता आजवर कधीच पीआर स्ट्रॅटेजीचा भाग न झालेले अजित पवार पीआरच्या साथीने कसा रिझल्ट आणतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे, हे मात्र नक्की. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.